आरक्षण घेण्याच्या निर्धाराने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली येथून पायी दिंडीने <clears throat> मुंबईकडे कूच करत आहेत. मजल दर मजल त्यांचा दौरा चालू असताना त्यामध्ये आत्ता लाखो लोक, यामध्ये विशेषतः लहान मुलं, महिला, वृद्ध महिलासुद्धा त्यामध्ये सहभागी आहेत. अगदी थंडी वाऱ्याचा कुठलाही परिणाम न डगमगता परिणामाला त्यामध्ये सहभागी झालेले आहेत. सेवा मिळू द्या, सोयी मिळू द्या, पण माझ्या लेकरासाठी मला ह्यात भाग घेतला पाहिजे म्हणून घराघरातील लोक त्यामध्ये सहभागी व्हायला आलेले आहेत. यामध्ये kolhapur जिल्ह्यातून त्याच प्रमाणात गाड्यांचा जो काय सहभाग आहे तो वाढत निघालेला आहे. kolhapur ही राजर्षी छत्रपती शाहूंची ही आरक्षणाची नगरी आहे, जिथं पहिल्यांदा आरक्षण चालू केलं. त्यामुळं आम्हीसुद्धा सर्व कार्यकर्ते यामध्ये ताकदीने उतरण्यासाठी यामध्ये मोठ्या संख्येनं आमचा प्रयत्न चालू आहे. या ठिकाणी आज असं नाही आहे, गेले 2 दिवस झालं kolhapur जिल्ह्यातून ज्या गाड्या यामध्ये पायी दिंडीमध्ये सहभागी निघालेल्या आहेत त्या विशेषतः स्वतःचा शिधा, स्वतःचं 8-10 दिवसाचं लागणारं प्रवासाचं साहित्य, कुठली अडचण येऊ नये, कुणावर अवलंबून न राहता स्वतःचं खाणंपिणं, स्वतःचं सगळं लागणारी प्राथमिक बाबी ह्या घेऊन kolhapur जिल्ह्यातून अनेक गावातून मोठ्या प्रमाणात गाड्या त्यामध्ये सहभागी झाल्या आहेत. त्याचबरोबर कोल्हापूरचे शाहीर दिलीप सावंत हे कोल्हापूरचा चित्ररथ घेऊन एक आकर्षक असा चित्ररथ, ज्यामध्ये शिवाजी महाराज, शाहू महाराज आणि संपूर्ण राष्ट्रपुरुषांची छायाचित्र असणारा असा एक आगळा वेगळा चित्ररथ त्यामध्ये सहभागी झालेला आहे. कालपासून ते लोणावळ्यात तिथं दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांच्या पहाडी आणि दमदार आवाजानं ह्या आरक्षणाचं महत्त्व आणि कोल्हापूरची शाहिरी खासियत ही अतिशय आकर्षक होत निघालेली आहे. आजचा दिवस म्हटला तर आजही या वेगवेगळ्या तालुक्यातून गाड्याचं प्रयाण चालू आहे. आमचा आता या ठिकाणी असा प्रयत्न चालू आहे की kolhapur जिल्ह्यामध्ये 1240पेक्षा जास्त गाव आहेत. 1000पेक्षा जास्त गावामध्ये कोणत्याही परिस्थितीत राजकीय नेत्याला प्रवेशबंदीचे बोर्ड लावले होते. त्यामुळं किमान प्रत्येक गावातील 2-3 गाड्या त्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि त्यामुळं प्रत्येक तालुक्यातून त्या ठिकाणी जाण्याचं आमचं असं नियोजन आहे की मोजक्याच गाड्या तुम्हाला आम्ही प्रवेश म्हणजे ज्यावेळा आम्ही दसरा चौक जाताना दाखवतो आहे, परंतु कुठे गाड्याचा अडथळा येऊ नये म्हणून गनिमी काव्याच्या पद्धतीनं आमच्या परस्पर गाड्या ह्या मुंबईकडे गेल्या 2-3 दिवसामध्ये रवाना व्हायला आलेल्या आहेत. या ठिकाणी आजच दुपारी मनोज जरांगे यांची जी पायी दिंडी आहे त्याला रोखण्याचा प्रयत्न चालू आहे. एका बाजूला चर्चेचं स्वरूप दाखवत आहेत, परंतु या चर्चा फिसकटलेल्या आहेत आणि मनोज जरांगे यांचा जो निर्धार आहे तो मुंबईला मी जाणार आहे. आरक्षण इथं दिलं तर आम्ही परत जाऊ, तुम्ही वाशीला दिलं तर आम्ही वाशीमधनं परत जाऊ, पण आरक्षणाचा जोपर्यंत निर्णय होणार नाही त्यापर्यंत मुंबईला गेल्याशिवाय ही दिंडी थांबणार नाही, अशा पद्धतीचा एक निर्धार मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे.
आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला परवानगी नाकारण्यात आलेली आहे, काय सांगाल?
या ठिकाणी त्यांना कुठली अशी परवानगी नाकारलेलं पत्र नाही आहे हायकोर्टाचं, परंतु त्या ठिकाणी संख्येची बाजू सांगून 5,000 7,000 लोक बसतात. त्यानंतर आझाद मैदानात त्या शिवाजी मंदिरामध्येच्या भागामध्ये काहींनी दुसऱ्यांनी परमिशन घेतलेलं दाखवतात. अशा 3 जागा आम्ही दाखवलेल्या होत्या मुंबईतल्या, त्या तिन्ही जागेवर या ना कारणानं जरांगे पाटील यांच्या उपोषणाला जागा मिळवणे असा प्रयत्न झालेला दिसतोय. परंतु या ठिकाणी जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की मी आरक्षण मागा निघालेलं आहे, मी जोपर्यंत माझ्या ध्येयाच्या जोपर्यंत जात नाही तोपर्यंत माझी यात्राही थांबणार नाही, मी त्या पद्धतीनं पुढं पुढं मार्गक्रमण होणार आहे. त्यामुळं आम्ही आपल्याद्वारे सांगू इच्छितो, राज्य शासनानं जर अशा पद्धतीनं जर ही यात्रा ही दिंडी अडवण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रात सगळा मराठा समाज रस्त्यावर येणार आहे. कारण जरांगेंनी सांगितलेलं आहे आंदोलन शांततेनं होईल, कुठल्याही परिस्थितीत अतिरेक किंवा कुठला जाळपोळ असं होणार नाही, पण मराठाच कोट्यावधी जर रस्त्यावर आला तर राज्यातल्या राज्यकर्त्यांना सळोकी पळवणार आहे. आता काही त्यांचे चमचे हे सदावर्तेसारखे कोर्टात गेलेले आहेत, कोर्टानं काय फार त्याला काय महत्त्व दिलेलं नाही आहे, परंतु हा सदावर्ते कुणाचा व्यक्ती आहे हे सगळ्या जगाला आणि जनतेला माहिती आहे. त्यामुळं आम्ही उपमुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो की तुम्ही तुमच्या माणसाला आवरा. एका हातानं तुम्ही आरक्षण दिलेलं होतं, आम्ही मान्य करतो आहे उपमुख्यमंत्री साहेब, फडणवीस साहेब म्हणतो मी, आणि दुसऱ्या बाजूनं तुमचाच माणूस जर आरक्षणाला असा विरोध करत असेल तर महाराष्ट्रातील जनता एवढी दूधखोळी नाही आहे. त्यामुळे राज्य सरकारनं या प्रश्नावर तातडीनं भूमिका घ्या, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रातून विशेषतः kolhapur जिल्ह्यातून हजारो गाड्या ह्या आज उद्या परवा दररोज मोठ्या संख्येनं यामध्ये कूच होणार आहेत आणि मुंबईमध्ये एक मराठ्यांचा महाप्रलय महासागर उसळणार आहे.